अध्याय सोळा कथासार. कानिफनाथ व गोरक्षनाथांची भेट. कानिफाचे गोपीचंद राजाकडे आगमन. स्त्रीराज्याच्या राजधानीत मच्छिंद्रनाथाने कानिफास मोठ्या आदरसत्काराने राहून घेतल्यानंतर त्याची उत्तम बरदास्त ठेवली. असे करण्यात मच्छिंद्रनाथांचा हेतू असा होता की कानिफा येथून गेल्यानंतर गोरक्षनाथास भेटेल व तो मजविषयी त्यास बातमी देईल. मग तो मला नेण्यासाठी येथे येईल व मला घेऊन जाईल. असे झाल्यास मी या सर्व सुखास मुकेन. इतक्या पल्ल्यास गोष्ट येऊ नये व त्याचेही मन रमून त्याने निरंतर येथेच राहावे म्हणून सुंदर रूपवान देवांना देखील भुलवणाऱ्या अशा स्त्रिया विषयात गोवून टाकण्याकरता त्याच्या शिबिरास पाठवू लागला. पण कानिफाने त्या स्त्रियांकडे डुंकूनसुद्धा पाहिले नाही. कानिफापुढे स्त्रियांचे तेज पडत नाही, त्यांचा हिरमोड होऊन त्या रडत परत येतात. असे वर्तमान मच्छिंद्रनाथास समजल्यावर त्याच्या शिष्यांना विषयात गोवून टाकण्यास सांगितले. पण शिष्यांजवळही स्त्रियांचे काहीही चालेना. त्या इलाज करून थकल्या, पण त्यांचा हेतू सफळ झाला नाही. महिनाभर राहून कानिफाने मच्छिंद्रनाथापाशी जावयास आज्ञा मागितली. ती त्याने बिनतक्रार केली. तेव्हा हत्ती, घोडे, पालख्या, उंची वस्त्रे, तंबू, राहुट्या इत्यादी पुष्कळ देऊन हिरे, माणके, सुवर्ण व पैसा विपुल दिला. अशा मोठ्या लवाजम्यानिशी मच्छिंद्रनाथाने कानिफाची रवानगी करून दिली. कानिफा तेथून निघून तीर्थयात्रा करीत चालला व तो जेथे जेथे जाई तेथे तेथे त्याचा उत्तम प्रकारे आदरसत्कार होई. पुष्कळ लोक त्याचे शिष्य झाले. जो तो त्याची वाखाणणी करी व मोठ्या हौसेने दूरदूरचे लोक येऊन आपापल्या गावास मोठ्या सन्मानाने त्यास घेऊन जात. त्याविषयी लोकांच्या मनात पूज्यबुद्धी उत्पन्न होऊ लागली. अशी त्याची कीर्ती पसरत हेलापट्टणातही त्याच्या नावाचा डंका बराच गाजला. तेव्हा गोपीचंद राजाने दूत पाठवून नाथाचा समाचार आणविला. त्याच्या ऐश्वर्याची दूतांनी राजापाशी फारच स्तुती केली. इकडे गोरक्षनाथ जगन्नाथाहून तीर्थयात्रा करीत फिरत असता त्याची व कानिफाची एका अरण्यात भेट झाली. उभयतांनी आदेश केला. मग कानिफाने गोरक्षास भरजरी गालिच्यावर बसवले. त्यावेळी गोरक्षनाथाची विद्या कशी काय पाहावी असे कानिफाच्या मनात येऊन त्याने एक गोष्ट काढली. त्या पलीकडील आम्रवृक्षावर जी मधुर फळे पक्व झालेली आहेत त्यातून थोडीशी आणवण्याचे माझ्या मनात आहे. ते ऐकून गोरक्ष म्हणाला, कशाला इतका खटाटोप, आपल्याला काहीही गरज नाही. तेव्हा कानिफा म्हणाला, खटपट कशाची आली त्यात, आता शिष्य पाठवून ते आंबे तोडून आणवितो. हे ऐकून गोरक्ष म्हणाला, इतका यत्न करण्याचे काय कारण?
आता शिष्य जवळ आहेत म्हणून त्यांच्यापासून आणवाल, पण कोणी वेळेस शिष्य जवळ नसेल तर आपण कसे करावे? आपल्या विद्येच्या प्रभावाने फळे तोडून विद्येचा प्रताप व गुरुचा प्रसाद उजेडास आणावा व फळे खाऊन आत्मा संतुष्ट करावा. तेव्हा कानिफाने सांगितले की जर अशी तुमची मर्जी आहे तर मी गुरुच्या कृपेने आता फळे आणवितो. असे म्हणून त्याने विभक्त मंत्रास्त्र मंत्र म्हणून भस्म मंतरून त्यावर आकर्षणास्त्राची योजना केली व भस्म फेकले. त्यामुळे पिकलेले सर्व आंबे झाडावरून त्याचे जवळ येऊन पडले. मग सर्वांनी ते आंबे खाल्ले व हात धुतल्यानंतर गोरक्षनाथाने मनात विचार केला की कानिफाने आपले कर्तृत्व तर मला दाखवले, तेव्हा आपणही यास थोडासा चमत्कार दाखवावा. असा विचार करून कानिफास तो म्हणाला, तुम्ही माझा पाहुणचार केलात, आता मी काही फळे आणतो तर ती खाऊन आपण तृप्त व्हावे. कानिफाचे बोलणे त्याने मान्य केले. मग गोरक्षनाथाने आकर्षण शक्ती व विभक्तास्त्र जपून भस्म फेकताच एका लवंगवनातील तऱ्हेतऱ्हेची फळे येऊन जवळ पडली. ती मधुर फळे खाऊन सर्व तृप्त झाले. मग गोरक्षनाथाने मुद्दाम गोष्ट काढली की ही शिल्लक राहिलेली फळे पुन्हा परत झाडावर नेऊन डहाळीस चिटकवावी. तेव्हा कानिफा म्हणाला, ही गोष्ट अशक्य होय. त्यावर गोरक्ष म्हणाला, निस्सीम गुरुभक्तास काहीही अवघड नाही, तो दुसरा ब्रह्मदेवही उत्पन्न करील. अशा प्रकारचे पुष्कळ दृष्टांत देऊन तो म्हणाला, मी माझ्या सद्गुरूच्या कृपेने पाहिजे ते करीन. हे ऐकून कानिफास राग आला. तो म्हणाला, मी तुला व तुझ्या गुरुला जाणतो. तो नरकात पिचत पडला आहे. स्वतःला योगी असे म्हणून तो स्त्रीराज्यात रतिविलासात निमग्न होऊन गेला आहे. ब्रह्मदेवाला शक्तिहीन समजून मोठमोठाल्या चढाईत गोष्टी तू करत आहेस, पण ही सर्व प्रौढी सोडून देऊन मार्गस्थ हो. अशा प्रकारचे उपमर्दाचे पुष्कळ भाषण ऐकून घेतल्यावर गोरक्षनाथ म्हणाला, तू भ्रमिष्टासारखा भाषण करतोस. तुझा गुरु जालंधरनाथ दिनासारखा आज दहा वर्ष घोड्याच्या लिदीत पडला आहे. सुटून जाण्याचे त्याच्या अंगी सामर्थ्य नाही म्हणून कुजतो आहे. गौड बंगाल देशात हेलापट्टणाच्या गोपीचंद राजाने वस्तादगिरी करून त्यास खाचेत पुरून वर घोड्याची लीद टाकून अगदी बेमालूम करून टाकले आहे. शाबास त्या राजाची. माझा गुरु अशा प्रीतीचा नव्हे, हे ब्रह्मांड हलवून टाकील असा त्याचा प्रताप आहे. त्याच्या कृपेने तुला आत्ताच चमत्कार दाखवितो पहा. असे म्हणून संजीवनी मंत्र म्हणून भस्म फेकताच ती उरलेली फळे जागच्या जागी जाऊन लटकू लागली. ते पाहून कानिफा चकितच झाला. त्याने निराभिमानाने गोरक्षाजवळ जाऊन त्याची वाहवा केली व प्रेमाने त्यास आलिंगन दिले आणि म्हटले, आपल्या भाषणाने मला आज एक मोठा फायदा झाला, तो हा की माझ्या जालंधर गुरुचा शोध लागला. मग गोरक्षनाथ म्हणाला, गोष्ट खरी आहे. माझ्या योगाने जसा तुला तुझ्या गुरुचा शोध लागला तसा तुझ्या योगाने मला माझ्या मच्छिंद्रनाथांचा शोध लागला.
आजचा योग फारच उत्तम झाला. असे बोलून त्यांनी एकमेकास नमस्कार केला. मग गोरक्षनाथ स्त्रीराज्याकडे व कानिफनाथ हेलापट्टणास चालला. आपला गुरु जालंधरनाथ यास गोपीचंद राजाने पुरून टाकल्याची बातमी कळताक्षणी कानिफाच्या मनात क्रोधाग्नी उत्पन्न झाला व केव्हा सोड उगवीन असे त्यास झाले होते. तो आपल्या सातशे शिष्यांसह हेलापट्टणच्या अरण्यात येऊन उभा राहिला. कानिफा आल्याची बातमी लागताच गोपीचंद राजाने त्यास सामोरे जाण्याचा निश्चय केला. त्याने कानिफाचा लौकिक ऐकलेला होता. त्यामुळे अंतःकरणापासून त्यास गुरु करण्याचे राजाच्या मनात भरलेले होते. स्वतःबरोबर हत्ती, घोडे, उंट, पालख्या, गाड्या, तंबू, डेरे, राहुट्या वगैरे घेऊन मोठ्या वैभवाने सातशे शिष्यांसह वर्तमान कानिफनाथ देशपर्यटन करीत होता. कानिफास नगरात आणावयास राजा आपले सातशे सरदार व असंख्य फौजनिशी मोठ्या दिमाखाने जात असता वाटेमध्ये तो प्रधानास म्हणाला की प्रारब्ध योगे करून या नगरास आज महान सिद्ध पुरुषाचे पाय लागलेले आहेत. त्या अर्थी यास गुरु करावा असे माझ्या मनात आले आहे. हा गुरु मला योग्य असाच आहे व माझ्या वैभवाप्रमाणे त्याचेही वैभव आहे. नाहीतर माझ्या मातोश्रींनी जो गुरु केला तो अगदी कंगाल घाणेरडा असा होता. मी राजा आहे, माझ्या पंक्तीस बसणाऱ्यास राजे लोकच योग्य होत. तो जालंधर पिशाच्चा समान भटकणारा, घाणेरड्या जागेत राहणारा व दरिद्री असा माझ्या आईने गुरु केला. परंतु कोणतीही गोष्ट करावयाची ती सारासार विचार करूनच केली पाहिजे. मजसारख्या राजाला गुरु करावयाचा म्हणजे तो असाच ऐश्वर्यवान असला पाहिजे. हा कानिफा मला योग्य गुरु आढळला आहे. असे बोलून राजा मोठ्या समारंभाने कानिफास आणावयास गेला. कानिफनाथाने गोपीचंद राजास पाहिले मात्र तोच त्याचा क्रोधरूपी अग्नी भडकून गेला. परंतु विवेक धरून त्याने क्रोध आवरून धरला. त्याने त्यावेळेस असा विचारही केला की जर आपण यास आताच शाप देऊन भस्म करावे तर आपणास याच्यापासून मोठा कार्यभाग साधून घ्यावयाचा आहे, तो तसाच राहून जाईल. तशात गुरुची कोणत्या ठिकाणी कशी काय अवस्था केली आहे तीही आपणास पुरी माहिती नाही. यास्तव याच्याकडून गुरुची माहिती घेऊन नंतरच यास शिक्षा करावी अशा विचाराने राग आवरून धरून तो अगदी शांत झाला. इतक्यात गोपीचंद राजा त्याच्याजवळ येऊन कानिफाच्या पाया पडला. नंतर उभा राहून हात जोडून दीनवाणी विनंती करू लागला की महाराज, दैवयोगाने मला अनाथास सनाथ करवण्यासाठी आपल्या कृपारूपी गंगेचा ओघ आज माझ्याकडे वळला आहे. राजा याप्रमाणे बहुत प्रकारे बोलत असता तिकडे कानिफाचे पूर्ण लक्ष होते. राजाशी सलगी ठेवण्याचा विचार त्याने प्रथम मनात आणलेलाच होता. तशात राजाच्या लीन भाषणाने कानिफास आनंद होऊन त्याने राजाचा हात धरून त्यास आपल्या शेजारी बसविले. मग क्षेम कुशल विचारल्यानंतर त्याने राजास म्हटले की, राजा, तुझ्या हातून एक मोठे अनुचित कर्म घडले आहे, परंतु माझे सबळ भाग्य फळास आले म्हणून माझे चित्त शांत झाले. नाहीतर यावेळेस मोठा अनर्थ होऊन तुझ्या प्राणावर प्रसंग येऊन ठेपला होता. आता गावात चल, तेथे सर्व वृत्तांत निवेदन करीन. मग राजा त्यास पालखीत बसवून राजवाड्यास घेऊन गेला. त्याने आज सुवर्णाच्या आसनावर बसविले. षोडशोपचारांनी त्याची यथाविधी पूजा केली, वस्त्रभूषणे दिली व अनुग्रह करण्यासाठी त्याची विनवणी करू लागला. राजाचे मन वळवून त्यास सर्वस्वी अनुकूल करून घेण्याची खटपट कानिफा करीत होताच. तशात राजा तर अनुग्रह घेऊन उत्सुकतेने चेला होण्यास तयार झालेला पाहून त्यास अतिशय आनंद झाला. तेव्हा कानिफाने राजास म्हटले की, तू माझा अनुग्रह घ्यावयास पाहतो आहेस, पण दुधात मीठ घातल्याप्रमाणे तुझ्या हातून एक कर्म घडले आहे. ज्याच्यापासून मी अनुग्रह घेतला आहे त्या जालंधरनाथास तू घोड्याच्या लिदीत पुरून टाकले आहेस. परंतु तुझे आयुष्य पुष्कळ व तुझ्या पुण्याईचा जोर बळकट म्हणून माझा कोप शांत झाला. नाहीतर जालंधरनाथाने तुला तुझ्या वैभवासुद्धा एका क्षणात भस्म करून टाकला असता. तेव्हा राजा भयभीत होऊन थरथरा कापू लागला व कानिफाच्या पायावर मस्तक ठेवून विनंती करू लागला की, महाराज, माझकडून घडलेल्या अन्यायाची आता मला क्षमा व्हावी आणि या शरण आलेल्या दासावर कृपा करावी. मग तो राजास घेऊन आपल्या शिबिराप्रत गेला. हा सर्व प्रकार दासींनी मैनावतीस जाऊन कळविला व राजाच्या इतर स्त्रियासही ही बातमी समजली. हा सर्व मजकूर आम्ही राजदरबारात ऐकला म्हणून मैनावतीच्या दासी म्हणाल्या. व त्यांनी दुसरे असेही मैनावतीस कळवले की कानिफा या नावाचा जालंधरनाथाचा शिष्य आला असून त्याच्या समागमे गोपीचंद राजा त्याच्या शिबिरात गेला आहे. तेथे कसा काय प्रकार घडेल तो मागाहून कळवू. गोपीचंद राजाने जालंधरास लिदीत पुरल्याचा वृत्तांत ऐकून मैनावतीस राग आला व अतिशय वाईट वाटले. पण पुत्राच्या ममतेस्तव त्यास शासन होऊ नये असे तिला वाटले. राजा गोपीचंद तर कानिफाच्या सेवेस हात जोडून हजर राहिला व गुलामासारखा खपू लागला. कानिफाने मागितलेला पदार्थ पाहिजे तेव्हा व लागेल तितका तयार ठेवला. न्यूनता बिलकुल पडू दिली नाही. त्या दिवशी सायंकाळ झाल्यावर नाथाने राजास राजवाड्यात जाण्याची आज्ञा दिली. राजाने राजवाड्यात आल्यावर प्रथम मैनावतीकडे जाऊन तिच्या पाया पडून झालेला सादंत वृत्तांत तिला कळवला व आपल्या अपराधाची कानिफाने आपणास क्षमा करावी म्हणून त्याला युक्तिप्रयुक्तीने सांगून व स्वकार्य साधून घेण्यासाठी मध्यस्थी करण्याची तो मातेला विनंती करू लागला. तिने ते त्याचे म्हणणे ऐकून घेऊन नाथाने जाऊन खटपट करून पाहण्याचे कबूल केले. नंतर मैनावती कानिफाच्या शिबिरात गेली.
व त्याच्या पाया पडून जवळ बसली. मग विचारपूस झाल्यावर मी जालिंदरास गुरु केले आहे व आपणास नाथपंथी म्हणवीत आहे असे तिने त्यास सांगितले. ते ऐकून आपणही तोच गुरु केलेला आहे असे कानिफाने सांगून आपल्या गुरुची अशी कशी अवस्था होऊ दिलीस असे तिला विचारले. तेव्हा तिने सांगितले की गुरुची पुत्राने अशा रीतीने वाट लावल्याची बातमी मला आत्ताच कळाली. मग तिने आपली मुळारंभापासून सर्व हकीकत त्यास कळवली. शेवटी गोपीचंदाचे अपराध पोटात घालून त्याला पदरात घ्यावे आणि जालंधरनाथाच्या कोपाग्नीत न होरपळू देता आपल्या पुत्रास निर्भय करावे आणि गुरुस कुपातून काढून या ब्रह्मांड भुवनात आपला कीर्तिध्वज फडकेल असे करावे म्हणून मैनावतीने कानिफास सांगितले. तेव्हा जालंधरनाथाने अनुग्रह करण्याचे व त्यास निर्भय ठेवण्याचे कानिफाने तिला वचन दिले. मग तिने घरी येऊन पुत्रास झालेला मजकूर सांगितला आणि त्याच्या मनातील भीती समूळ उडवली. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.